बाई बोलू दोनशे का तीनशे एक्स्ट्रा घे, पण तूच कर.
का भैया हंड्रेड का कितना बोल?
हंड्रेड कैश है. अगर हंड्रेड का एक Short है, अगर एक Short में सारे गिर गए तो फाइव हंड्रेड कैश मिलेगा.
मार.
नाही ना, मला नाही का वाटत मी बंगी जम्प कोण करा रेडी.
गन हिल पॉइंट पोहोचलो आता रोपवे दोनशे मीटर वरती, दोनशे मीटर नाही, दोनशे फूट.
जाता का उभा राहतो पण.
दोनशे रुपयाला सेल लागला, कुठला पण घ्या. तीन हजार सातशे अडतीस रुपये.
जीरा राइस है, दाल मखनी है, पनीर बटर मसाला है, मिक्स वेजिटेबल है, रोटी है, नान है, चिकन करी है.
आता पोहोचलो तर आम्ही गन हिल पॉईंटला. तो मार्केट चालू झालं गन हिल पॉईंटचा. फुल पब्लिक आहे इकडं आणि थंडी पण फुल आहे. सायकल टॅक्सी बघा, सायकल टॅक्सी. गन हिल पॉईंट नजारा. आता जेवायला बसलो, चिकन हांडे मागवलेली, तिकडं व्हेज पुलाव मागवलेला आणि दाल मखनी. आता हा थोडा वेळ नाही भेटला शूटिंग करायला, डायरेक्ट लाईव्हमध्ये.
ओमकार होता काय सांगतं?
आता बसलून जेवायला, जेवू आणि गन हिल पॉईंटला <clears throat> visit करू आणि नंतर जाऊ हॉटेल, हॉटेलला स्टे करायला. यो किती याला तीन हजार सातशे अडतीस रुपये. त्याच्यावर फ्री आलाय बर्फोप आणि साखर.
गाणं काय ते ला ला तुम.
ला तुम तुम तुम. दोनशे रुपयाला सेल लागला, कुठला पण घ्या. चला चला, यो घ्या किंवा दुसरा कुठला पण घ्या. जॉन दाखव कसला आहे तो. जॉन बघू. दोनशेला तो दाखव कसला आहे. यो पण दोनशे, सगळा दोनशेलाच आहे काय?
दोनशे सगळं. सगळं दोनशेला आहे.
यो पण दोनशेला आहे.
हो.
मस्त आहे, मस्त आहे. ला ला
परत त्यांच्या दोघींचे.
हे बी दोनशे दोनशे रुपया. दोनशे दोनशे दोनशे. चला होलसेल होलसेल दोनशे दोनशे दोनशे.
खाली बघाल तर मोदी खाली बघाल तर.
रस्ते कमाल सस्ते में दोनशेला. लवकर या, लगेच घेऊन जा. चालत चालत आम्ही गन हिल पॉइंटला जाणार आहोत. रोपवे अजून अर्धा किलोमीटर पुढे आहे. इथे थंडीच्या कपड्यांचा मार्केट लागलाय. दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये.
अजून थोडा पुढे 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 जात राहा, नंतर रोपवे येईल. डपळीवाले मसुरी
जाता का उभा राहतात पण झाला गण पॉईंट.
गन हिल पॉइंट पोहोचलो. आता रोपवे रोपवे चालू आहे तिथं. रोपवे तिकीट चालू आहे. रोपवे तिकीट आहे दोनशे वीस रुपये आणि रोपवे हा चालू
ट्रॉली के अंदर गाड़ी कुछ ले जाना मना है. आई पुढं वाच.
रोपवे आता वरती जाईल ती दोनशे मीटर वरती.
लाईन ला लाईन.
दोनशे मीटर नाही, दोनशे फूट.
ए बाय बाय इकडे बाबा.
चार्जिंगवाल्या कार इकडे चालतात, फक्त लोकलच चालतात. बाहेरून आलेल्या गाड्या इथं अलाउड नाही.
असं आहे. हा, आता ही तो बोलला नाही, पीक सीझन आहे, म्हणजे गर्दी असते या महिन्यात, म्हणून वाढलाय.
वरती जाऊ गन हिल पॉइंट, गन हिल पॉइंटला.
मांडीवर या, या ना उठा. तुम्ही इकडे वर. मांडीवर चल अन्वी या इकडं.
नाही ना बाबू, ये इकडे. पैसे जास्त इकडे माझ्याजवळ ये.
तर जाऊ द्या नाही आता उभा उभा.
आम्ही काय
आयो चाललो चाललो आम्ही आम्ही चाललो वरती.
तुम्ही राहिलात खालती, आम्ही चाललो
तुम्ही राहणार खालती, आम्ही चाललो वरती.
असा ठेवला अर्धा तास उन्हावा आम्हाला.
वरती. उन्हावर चांगलं पुरताच बरा वाटतं.
सगळे साईडचे घे, आम्ही सगळे साईडचे घे आणि ग्रुपवर टाक.
हे धुका बघ, धुका बघ. हे इथं सोरट मांडलाय.
तुला आपलं घे ना. नाही हो नाही, पण ही व्हिडिओ ग्रुपवर टाक तुझ्या आणि टाक. काय करू कॅमेरा चल आपलं आपलं.
आमचा पॅसेंजर बघा, दोनशे वीस वाले पॅसेंजर.
दे.
तिरंगा घे, तिरंगा.
काय रे, दिसत नाही पक्षी जादू.
कोण?
मी बेशी बोलतोय. काय रे हणम्या?
जय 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 बाबा, जय बादा.
ए व असा करतोय हाय असा, ए असा हात करतोय.
हा.
हात कर, हात कर त्याला, हात कर, असं कर.
हे ना भरपूर उंच आहे.
बघ बघ बघ.
नाही नाही बोलता.
गप सांग, गप सांग,
ए हॅलो, कोण आहे का घरण?
गप सांग. हा, गप गप.
कसली मोठं आहे मसुरीतला सर्वात उंच पॉईंट
हा, त्यो काय?
मसुरीतला सर्वात उंच पॉइंट गन हिल पॉइंट, गणिल.
गणिल पॉईंट.
गणी पॉईंट.
गणिल पॉइंट गणिल.
ब्लर येईल ना शूटिंग घेतली तर.
आता वरून पूर्ण मसुरी दिसल.
आता वरून पूर्ण मसुरी दिसेल, मसुरी मसुरी दिसेल.
वरून पूर्ण मसुरी दिसतंय आणि दुर्बिणीतून बघितलं तर हिमालयाच्या सह्याद्री रा- हिमालय रांगा दिसतात.
अरे हो, शूटिंग नाही कशी आपण आलो ती.
ओके, तू येऊन गेलास जॉन?
प्रिन्सेस बाहेर बघ.
ओपनला कोण नाही, ओपनला नाहीच बोलतात सगळे.
समजा जर ईशा पडली आता खाली म्हणजे काय होईल?
मग कर करी होता कोण डॉक्युमेंट?
तो बोलतो मी ओपन केला केला ना
की ए काय रे, ही गेली
काय त्याला बोल आता बाई बोलू दोनशे का तीनशे एक्स्ट्रा घे पण तूच कर, कोण नाही भेट म्हणा.
त्याला बोलू बाबा पाचशे ना, त्याला हजार रुपये एक्स्ट्रा बोललोय बाबा, घे कर बोलू.
हा, मग मग कराल त्यालाच सांग.
तारा काचात
कचाच तर तारा गाजली आणि त्या
ओपनचा करायला कोण नाही गावाला मागे. तारा ना या या गतल्यान लीप गणल्यान लीप लीप कलची कलर केल्यान पापुद्र निघले.
ही वाजवते काय कचा तारा लीप गणल्यान कधी या
मग
मग
तुझ्या बहिणीच नाही आता धरला काय नाही
काय कळतं भाऊजी बघा.
यावं काय
हे बघ, हा, हे बघा.
राहू दे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे मरणाची हाईट आहे.
अरे ग्रुप ग्रुप वाल्यांना टी शर्टचा खर्च कमी येईल.
हात धरायला होते काय नाही. काय नाही
एकदम अशी स्ट्रेट आहे ना भाऊजी, आपण धारा उद्या मारूया.
एवढंच.
थांब थांब थांब.
काय नाही.
ए ए ए ए
शिवण्या काय शिवण्या? हाय हाय हाय.
हो, खालचीच घ्यायला पाहिजे होती वरची.
इथली तर आपाटीत तर काही नाही ट्री.
इथली तर आपटल कची अशी पडलं झोल्यासारखी जाईल नाही खाली ती.
इथं
अरे अबे आमची घे एक सगळी शूटिंग अशी घ्यायला पाहिजे.
त्याला काय समजतं यार?
देव बिस दरवाजे लॉक करतात.
कसलं वाटतंय ना हे?
कसला नजारा वाटते बघ, मसुरी अख्खी दिसते ना.
मला असं वाटतं मला देव नेवाला आले.
हा बघा इकडं.
जगात
अय रुपाली
हाय. काय ग, देव नेवाला आले वाटत.
लोकांना लोकांना वरीत आम्हाला पण कसं पालखी.
आशीर्वाद. ही कोण आहे मांडव जेनी?
अभ्या अभ्या एक शूटिंग कर.
यो युट्यूबर आबे आमचा कधी नाही घे.
ए बोल बोल बोल.
हा.
चार पण पैसे वसूल झाले.
लोकांना ते वरीत नेते ना, आम्हाला कसं पालखी नेवायला आलंय.
असं वाटतं देव नेवाला आले ना मला स्वर्गात.
तुम्हाला अरे तुम्हाला कटाळलं नवर का जेणेकरून तुटू दे,
शेठ आमचा शेठ नाही आता कंटिन्यू आलाय ऊस.
म्हणून ते देव नेवायला
तुटू
काय करणार
आलंय.
दे, तुटू दे
जाय
न यो मी
एकदा.
काय ना मला नाही काय वाटत, मी बंगी जम्प कोण करा रेडी आहे.
मना वाटला मी बंगीच्या
बंगी जम्प करू तुला जमाई
मला काय नाही वाटत.
मानव
मानवलाय मानवलाय.
कोणी मागवलं ससाचं मटण?
कसलं वाटतंय ना?
बाबा बाबा बाई इकडे बघ,
ए, आलो
हे
जॉय प्रिन्सेस
आलो आलो.
पैसे हे पैसे वसूल झाले.
इकडे बघ या.
काय?
हे पैसे वसूल आहेत बरोबर.
मी रायगड काय रायगड गेलती मध्ये
रायगडाच्या पेक्षा कधीतरी उंच आहे.
रायगड बघितला, सिंहगड बघितला, सगळं गड बघितलं.
सिंहगडावर घर आहे आपलं.
ए, एवढंच वरती.
चला चला चला.
चला चलो चलो, हे जाऊ नको तिकडे पुढं.
आपला पैसा.
हे बघा एवढा उंच आलो ना आता सगळी उतरतात आता. चला उतरा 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 पटापट चला. थंडालीन ती थंडालीन.
हि- हिला थंडी लागली. यो आहे गनिल पॉइंट. गनिल पॉइंटला काय नाही, फक्त यो सर्वात उंचावर आलो होतो आम्ही मसुरीच्या. आणि आजूबाजूला दुकान आहेत, बाकी दुसराच काय स्पॉट नाही. अं, तिथून एक दुर्बीनचा पॉइंट आहे त्या बाजूला. ती अच्छा गेम लावली काय वरती हनुमंताचं मंदिर आहे. काली माता आहे कुठली, आता मला नाव नाही माहिती, याचं नाव पण नाही दिलेलं. का भैया?
हंड्रेड का है सर.
हंड्रेड का कितना बोल?
अगर हंड्रेड का एक शॉट है, अगर एक शॉट में सारे गिर गए तो फाइव हंड्रेड कैश मिलेगा.
ओके, सारे गिर गए तो
हाँ, फाइव हंड्रेड कैश.
मतलब किधर गिरना चाहिए? नीचे?
कहीं भी गिरे, टेढ़े होने चाहिए सारे.
Short कितना? एक शॉट है कितना?
One shot.
One shot बस.
हाँ, मारो, सेंटर बेस करो, तेज शॉट मारो, बनाओ, वीडियो बनाओ, मारो.
तो रुको रुको, अगर वो सब नीचे ही गिरना चाहिए कि ऊपर भी?
कहीं भी गिरे, सारे टेढ़े होने चाहिए बस.
ओके, मार. तुझं गे
बॉल नहीं उड़ेगा ना बाहर? अरे तू मार.
कहीं नहीं उड़ेगा भाई साहब.
गेलं.
हल्का मारा आपने, तेज मारते ये भी गया.
यो धावत गेलता, चांगला असता पुरं गेला पैंशी.
सेंटर मारोगे, सही शॉट लगेगा, सारे गिरेंगे.
त्याला भीती वाटली होती, आता परत द्यावं लागेल म्हणून पहिला
हे सॅम्पल होता का बोलू?
आपने चार
ये सैंपल था, ऐसा ये नहीं था अपना.
सैंपल नहीं होता भाई.
सॅम्पल ही होता हमारे पहिला.
अब एक फ्री का ट्राई दे दो. हाँ बोल.
यांना पैसे घालवायची जास्त सवय लागलेली आता. जादू, हे जादू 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 खपली जादू.
थम्सअप पिशव भाऊ, थम्सअप पिशव.
हा, थम्सअप पिते, टाक तू. हा, थम्सअप खपला. तुम्हाला करदा आता करदा काय नाही भेटायची. खपला, गेलं शंभर. खपला.
अरे नाही, पण आता टाकून जाऊ का नाही तर काय नाही भेटायचा.
पशीला नाही, पशीला नाही. तिकडे आमच्या घसन टाक डायरेक्ट गुरु.
तो नुकला त्याने. थांब थांब. योग्य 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 योग्य.
ए, आला आला तो घे, आला, घे तो घे बाबा. ए, आला आला आला, घे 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 घे. नाही आला, मागवाला आहे तो नाही देवाचा.
वो भी पूरा नहीं आया था.
आला आला. हा, बरोबर आला.
ए ए चल बाकी.
असे तो मोबाईल मध्ये बघील व्हिडिओ. टाक. आला आला आला, वाट बघ आला. मग कॅरम खेळतेस का काय?
आला आला आला. चुपा चुप.
चुपा चुप.
तुला तुला दे दे, तुला फोडून दे.
आला आला आला, खपला खाव.
और करना है,
बरोबर खेळतो आहे काय तरी म्हणतात.
और करना है।
बस सेव मार. मग पहिलं तर ट्रायल होता, ट्रायल
ट्राई नहीं होता भाई साहब इसमें,
ट्रायल होता. कपला गाव शिव नाही.
त्याला मी
त्याचा शंभर रुपयाने भागला ना, अजून शंभर द्यावायचं आहेत वाटतं याला. देस.
चले कैंसिल करें, कैंसिल अभी वो ऐसा होता तो कैंसिल नहीं होता तो क्या बोला.
वो नहीं होता कैंसर, जो लग गया वो तो माना जाता है।
ए मयुरी, मयुरी, हे बघ किती पैसे खराब केलं.
नाही दादा, तसा ना नाही बघ, असा माणूस सगळं पहिला असं बरोबर.
असा मारायचा सरळ.
म्हणजे याने प- याने त्याने पैसे देऊन मोकला होता का यो?
चार मार, चार पाडले.
अरे ये नको देऊ, ये आपण
चल ये. टेलिस्कोप पॉइंट.
एक आदमी का सौ रुपए.
एक आदमी का सौ रुपया.
आठ पॉइंट दिखाते हैं.
आठ पॉइंट.
सब अपने जैसे गढ़वाल के गांव, मंदिर, ट्रैक.
खाली मोबाईल में देखना है. एक एक मिनिट, एक मिनिट.
है. देखिए उधर लिखा भी है लाल टिब्बा, लोग भी दिखेंगे उधर आपको.
नाही दिसायचं, नाही दिसायचं.
हे काय दिसतंय?
दिसतंय, थांब बघू दे.
पॉइंट है मसूरी का आठ हजार फीट. उधर लिखा भी है लाल टिब्बा, लोग दिखेंगे घूमने जाते हैं
कितना?
हाँ हाँ बराबर, बैठे हैं लोग ऊपर.
देखिए.
आठ हजार फीट. किती? आठ हजार फीट है.
हाँ आठ हजार.
क्लिअर.
ये लैंग्वेज स्कूल देखिए आप,
ना आठ पॉइंट. हाँ,
पुराना ब्रिटिश टाइम का बना हुआ ओल्ड स्कूल है ये. इधर फॉरेनर्स आता है हिंदी सीखने के लिए, हिंदी लैंग्वेज सिखाया जाता है अंग्रेजों को.
अभी भी चालू है ये.
अभी भी चालू है, रनिंग है, ब्रिटिश टाइम से चल रहा है इसका.
बघू जा.
लैंड और लैंग्वेज स्कूल
एक मिनट, एक मिनट भाई, एक मिनट. खाली कोशिश करता हूँ, देखता है क्या. एक मिनट, एक मिनट. ओके, दिख गया, दिख गया, दिख गया.
देखा
इसको दिखाओ.
नहीं सर, टिहरी गढ़वाल का पहला गांव है ये, फर्स्ट विलेज.
रानीपुर गाव,
अब आप उधर से देखिए आगे दिखाएंगे पॉइंट.
रानीपुर गाव.
काय ग?
टेलिस्कोप, दुर्बीन, दुर्बीनशी मसुरी दाखवतात.
आपको दिखाएं सर टेलीस्कोप से?
एवढे है सज्जन का मंदिर.
मी नेम धरते जॉन, ऐसा नेम धरते.
थांब एक मिनिट थांब.
हो, तिकडचं दाखवतो तुला, बघ समजलं मला. हे बघ, हे बघ कसं दिसते बघ, असं दिसते बघ.
जैसे यह है चार सेंट पॉल चर्च,
<laughs> आता आम्ही परत चाललोत. झाला गन हिलचा आमचा पॉइंट. आता रोपवेची लाईन लागलेली आहे एवढी. नंतर आता आमचा नंबर येईल, मग आम्ही डायरेक्ट रोपवेमध्ये बसून हॉटेलला. काय काय
मोदी.
पोचलो आम्ही आता हॉटेलला. आता चेक इन करतोय आतमध्ये हॉटेलमध्ये. पहिला फ्रेश बिश होऊ, नंतर जाऊ जेवायला. नीट चल सावकाश. बालू फुगलून काय करशील? चावल्या फुगल्या चावल्या.
चवल्या फुले चवल्या रे बाबा.
किती पर्सन आहे तिथं? आवाज येत आणि भोंगा चालू झालाय म्हणजे इथंच काहीतरी रूम आहेत.
का हो आता आलो?
अहो काय बोलूच नको.
जाम दमलो.
जाम तुम्ही आमची हालत ना, त्या आब्याची हालत बघा का आलाय.
तो आब्या मग कुठं आहे? काय रे याच्या आयला काय झाला? गोरफालच झाली तुझी रे.
याही नेला मना सांगला जवळ आहे बोलत. आठ किलोमीटर चालवलं, टांगरांची हालत बघ माझी काय झाली.
याच्या आयला. याला याला घुशीचा रस्ता द्यावा लागेल मला वाटते पिवाला.
चावल्या फुगल्या बालू पाच सहा किलोमीटर चालून
पाच सहा जास्त.
तीन तास चालतील मला.
आरामात येऊन याई झोपा झोपा करले.
फुगायला हॅलो भाऊ
थिएटर उचलताना खाली जमिनी उभारलेला.
आपण तिकडे
नन्नू अण्णा झाला आमचा.
मसुरीमध्ये त्या हॉटेलमध्ये आम्ही
असा तगडा असा मोठा रूम आहे. असे तीन रूम घेतलेत. आता मसुरीला हॉटेल घेतलंय, त्या हॉटेलमध्ये स्टे आहे. आणि आता चालू जेवायला. जेवायला काय काय आता बघायला लागेल.
मसुरीला आम्ही
आता आलो जेवायला. थ्री स्टार हॉटेल आहे. अं, काल पण गेलेलो तिथं पण थ्री स्टार होता.
आणि तिकडचं पण जेवण चांगला होता. आता बघूया इकडचं जेवण कसं आहे थ्री स्टारमधला.
ग्रीन सलाद, पापड़ है, Mix रायता है, Veg हक्का नूडल्स है, जीरा राइस है, दाल मखनी है, पनीर बटर मसाला है, मिक्स वेजिटेबल है, रोटी है, नान है, चिकन करी है और स्वीट में राइस खीर है।
ओके. Okay. Okay. Rice kheer.
Yes sir.
Okay okay.
This is section और rice kheer.
Thank you.
Rupali veg आहे सूप.
पापड आहे, सलाड आहे, इथं बुंदी रायता का रायता आहे, दही रायता.
थोडा गरम ये तू नंतर त्याला येऊन निसता पहिले बसून पहिला सूप ट्राय कर, नंतर मोठा येईल तुला डबल.
हे काय
सूप कुठे आहे? सूप यावा तुला ये
चाऊमिन काय चाऊमिन
मला भावच पाहिजे.
चाऊमिन मसाला, जीरा राईस
ये घे सूप, ये घे.
आणि दाल मखनी काय ते दाल मखनी, पनीर काय पनीर मसाला. आणि तो काय
मैदाकडे आहे ती.
<laughs> मैदा कढी नाही, आलू पनीर मटर मिक्स भाजी आहे. हे काय नाही, रोटी आहेत, बटर रोटी. इथं आहे स्पेशल चिकन मसाला, चिकन मसाला. आणि इकडे स्वीटमध्ये काय यो यो काय खीर आहे, खीर.
व्हेज आहे ना नक्की?
आणि यो व्हेज आहे काय?
नाही नाही, हो याचा आहे पुदिना.
व्हेज सूप मंचाव काय?
पुदिना सूप.
मंचाव आहे का पंचाव? अरे बाबा पडशील, खाली बस, खाली बस, खाली बस.
अर्धाच आयटम घेतलाय, अजून घ्यायचा आहे.
अजून अजून आयटम घ्यायचे वाटतं. तुला आमचे अर्धे मेंबर बसले. आमची आयो बघ, आयोनी थंडाली आयो. हां हा बस, चला जेवण चालू झाला यांचा. तू काय खातेस? नूडल्स.
सूप,
काय नूडल्स? मंचाव, मंचाव काय मंचाव बोलतात ना याला?
Soup, veg soup.
Soup, veg soup. भाऊजी उपास आहे? अ चिकन भाऊजी उपवास आहे काय? एवढं चमकताव का आपण? अ शिवन्या तू जेवस नाही? हे मस्त आहे बघ, हे पनीर आहे, चिकन आहे. हा चायनीज आणू आणते. हा चायनीज आणते. तुला चायनीज पाहिजे, तिला चायनीज पाहिजे, चायनीज घ्यावं लागेल. चला आमचे सगळे मेंबर बसला जेवायला, सगळे टेबल बुक करून झालं, हाऊसफुल झाला हॉटेल.
भरला तरी पण जेवायला लागत. काय काय अंकलला?
तू काय खाते? सूप.
शूप पिते शूप.
सूप प्यायला.
शिवण्या, तू काय खाते? बघा, आता ही माझी प्लेट आहे, चिकन खाणार मी. तू काय खाणार का?
भाजी, पनीर.
ना पनीर घेतलं आणि
राईस घेतलाय, पापड, चपाती.
तुम्ही काय घेतलं शिवण्या? नूडल्स आणि आणि राईस, जिरा राईस. इकडे बघ, दादाला सांग हाय दादा. हां, दादाला पाठवू व्हिडिओ? दादा व्हिडिओ पाठवते आता.
किती वाजले आता? डबल उघड नका.